मूकशक्तीचा विसर्जन मिरवणुकीत घुमला आवाज, दिव्यांगाचे ढोल पथक, शब्दाविना व्यक्त होणारे सूर. लातुरात यंदा आवाज कानावर नव्हे तर मनावर या थीमवर आधारित लातुरातील दिव्यांग विद्यार्थ्यांनी गणेश विसर्जन मिरवणुकीत ढोल पथकाद्वारे आपली कला सादर करीत शब्दाविना सूर घुमवलाय. बाप्पा गणेश मंडळ व जीवन विकास प्रतिष्ठान संचलित ॲडव्होकेट विजय गोपाल अग्रवाल मूकबधीर विद्यालयातील पंचवीस विद्यार्थ्यांच्या दिव्यांग चमूने शनिवारी झालेल्या विसर्जन मिरवणुकीत ढोल पथकांच्या गजरात आवाज दणाणून सोडला होता. बोलताही येत नाही, त्यातच कानावर धड आवाजही पडत नाही, अशा दिव्यांग मुलांनी या मिरवणुकीत दमदार ढोल पथकाचे सादरीकरण करून उपस्थितांचे मने जिंकली. गंजगोलाईतून निघालेल्या या मिरवणुकीत या दिव्यांग विद्यार्थ्यांनी गोलाईसह भुसार लाईन, सुभाष चौक, दयाराम रोड या ठिकाणी ठेका धरत मूकशक्तीची ताकद दाखवली. या पथकाला क्रीडा शिक्षक महेश पाळणे, नंदकुमार थडकर, बाप्पा गणेश मंडळाचे ढोल पथक प्र प्रमुख विनय कलशेट्टी, अभिषेक राजपूत, शार्दूल इटकर, आलोक वालाकट्टे, ऋषिकेश लांडगे, आदित्य कांबळे, अभय ढगे यांचे मार्गदर्शन मिळाले. दिव्यांगाच्या या कलेचे समाज कल्याणचे प्रादेशिक उपायुक्त अविनाश देवशेटवार, जिल्हा समाज कल्याण अधिकारी संतोष कुमार नाईकवाडी, तत्कालीन माहिती अधिकारी डॉक्टर हनुमंत वडगावे, जिल्हा सक्षमीकरण अधिकारी राजू गायकवाड, सहाय्यक सल्लागार बालासाहेब वाकडे, जीवन विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष जयसिंहराव देशमुख, रामानुज रांदड, अभय शहा, जयप्रकाश अग्रवाल, संजय निलेगावकर, बाप्पा गणेश मंडळाचे अध्यक्ष आशिष महेंद्रकर, मार्गदर्शक आनंद राचट्टे, प्राध्यापक मुख्याध्यापक संतोष देशमुख, श्रीकृष्ण लाटे यांनी कौतुक केले आहे. गेल्या दीड महिन्यापासून ही मुले विसर्जन मिरवणुकासाठी ढोल पथकाचा सराव करीत होते. त्यांचा सरावही विशेष होता. सांकेतिक भाषेतून या विद्यार्थ्यांना विद्यालयातील शिक्षक बाप्पा गणेश मंडळाचे ढोल पथकाचे चमूने यांना मार्गदर्शन केले. कानावर आवाज घुमत नसला तरी इशाऱ्याच्या भाषेवर या विद्यार्थ्यांनी ढोल ढोलवर ठेका धरला होता. बाप्पा गणेश मंडळाच्या मार्गदर्शनाखाली मराठवाड्यातील पहिल्यांदाच दिव्यांगाचा ढोल पथकाचा हा प्रयोग होता आणि हा प्रयोग पूर्णपणे यशस्वी ठरला आहे. तीन बनसोडे, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.